हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भाऊ बहिणींना. तर तोंड सोमवारलंय जरा भाऊ बहिणीनं. ते काय झालं, आज जरा आहे ना टेन्शन फ्री राहून जरा दिवसभर हो का गोदाडीतच आहे, झोपली झोपली. आज काय मी विचारच नाही केला कुठल्या गोष्टीचा, निवांत आराम केला जरा.
लागते का तुला लिहून?
झंपर बी ठेवलं तिकडं शिवायचं आणि सगळंच झालं. आणि हो का सकाळ धरणं म्हणजे झोपली मी.
अय, तू उचलून ठेव की.
अपूर्वा होती माझ्या शेजारी आणि
भांडी ठेव ना गोळा करून, मी घासते.
ठेवलेले आहेत आधीच गोळा करून.
हे आले. ह्यांची आज शाळा लवकरच सुटली,
ही इथली ती पण गोळा करून ठेव.
मम्मी, माझं चित्र
खाल्लंय तसंच ठेवलंय.
लवकरच सुटली शाळा. ती उद्या कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती आहे ना, आहे ना? कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. हा, छान आहे, छान छान.
दाखव की मामांना.
हा, दाखवते ना. तर आज दिवसभर आम्हाला भरपूर असा पाऊस चालू आहे भाऊ बहिणींनो.
आता मामांनो मावशांनो
बघितलं का, तिच्या आईचं चितार काढलंय तिने.
मीच काढलंय.
हा, ती दुसरी काढलेली काय दाखवते. तिनं चित्र काढले आता आईचं बापाचं. दाखवते तुम्हाला चित्र कसे काढले ते. तर थांब जरा 2 मिनिटं, नंतर दाखवते. तर उद्याच्याला जयंती असल्यामुळं पियाची शाळा लवकरच सुटली. आणि मी काय हो का 12-1 वाजल्यापासून जी झोपली भाऊ बहिणीनं. जरा म्हणलं लय डोकं पण माझं जरा तनतन करत होतं. आणि मग ते टेन्शन असलं डोकं म्हणजे कसं आहे त्रास होतो डोक्याला, मग त्याच्यामुळं आराम केला. म्हणलं काही हो तिकडं, झोपून राहिली. ठीक आहे, पोरींनी बी नाही मला बरं का उठावलं, अपूर्वाने शिवण्याने. त्या पोरींचा चालला होता माझ्या भोवताली अभ्यास.
शिवाय बघतोस ना, म्हणजे सांग ना ग, नुसती माझ्या वया घेतली सगळ्या सगळ्या वया आणल्यात माझ्या तिथल्या ठेवल्या टेबलावर.
का म्हणते तिच्या बाहेर घेते तू? होय,
मला चित्र काढायची म्हणते ती.
ते वय चित्र काढाय वय आहे त्या वय.
चित्र नाही,
हा, अगं ती केवढ्या केवढ्याची एक वय आहे, केवढ्या केवढ्याची आहे मग?
चित्र नाही. अगं चित्र नाही, लिहायचं.
हा,
काय लिहायचंय?
लिहायचं.
काय लिहायचं?
काय लिहायचंय म्हण तुला? 12वी 13वीचा अभ्यास लिहून देईन तिला.
तिथं एक बारकी वही आहे एक हिंदी नाव येतो ते आणजा.
हा? का नको, तुझ्या तुला वह्या दिलेल्या आहेत ना? हा, का डोकं खाताय? बापाने तर बापाने खाल्लंय, तुम्ही तरी का खाताय ग बायानो? सुखाने राहू दे की जरा आईला. हा, झोपीत न हो का, ह्यासाठी मी झोपली होती. म्हणलं जरा आराम केलं ना माझं डोकं शांत राहील. उठलं की झालं माझ्या चालू माग, ह्याचं झालं की त्याचं आणि त्याचं झालं की ह्याचं.
आणि तुला जरा भांड कोंड घासता येत नाही का घरातलं?
अयो, मी सकाळी चपात्या केल्या, पीठ मळ.
मग सकाळच घेऊन बसायचं वय संध्याकाळ पर्यंत, उद्या दुपारपर्यंत.
मग
बापावानीच कशा इथं?
मग मी ना सकाळी घासले.
बापाने बी एक दिवस काम केलं की सांगतो म्या काम केलं, म्या कामाला गेलो. म्हणजे एक दिवसाचं काम चांगलं महिनाभर गिरवत राहायचं, अशी काम इथं ह्यांची. आणि मला बडबड करायला होती ती घेण्या देण्याचं. काय सांगायचंय, जाऊ द्या भाऊ बहिणीनं, का बडबड नाही करत. बडबड केलं की माझं डोकं आहे ना दुखायला चालू होतं. थोडंफार आईला आता माझ्या मागं मिशनीचं काम ही असते. तर आज मी आहे ना डोकं दुखत होतं म्हणून मी आहे ना तुम्हाला सांगते आराम केला, झोपून राहिली. आज काय मी केलं नाही, आज सकाळपासूनच काय केलं नाही मी. आणि तुम्हाला सांगते मागं जी प्रॉब्लेम मला होत होता ना ती परत असं डोक्यात ही टेन्शन आहे ना मला परत अशा गोष्टी चालू होत्या त्या. त्याच्यामुळं सकाळपासून माझं हो का कंबरन ही ना असं हपाकल्यावाने झालं, दुखत होतं. त्याच्यामुळं मी काही सुद्धा नाही सकाळपासून केलं. जम्पर शिवलं फक्त एक दोन, आणि जी झोपली ते जम्परावर सुद्धा मन लागलं नाही माझं. आणि मला बडबड करायला लावते त्या पोरी बी. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. आणि बापाचं कौतिक करते त्या. होय, काय बघतेस मांजरावानी?
मग मांजर म्हणतो.
मग काय म्हणू तुला? जी करतय त्याला आहे ना त्याच किंमत नाही, आणि जी नाही करत त्याचं कौतिक हाया. का म्हण असं?
गबस.
काय ग बस, तोंड हाणू का तोंड असं झोडीन तोंड ना अशी वाकवीन केसाला धरून अशी.
गबस. गबस ना मम्मी, मी काय केलंय?
बघ की मम्मी, हिने माझं चित्र काढलंय.
हो, लय गोड काढलंय, लय भारी काढलंय.
तुला काढलंय.
नुसतीच मला खवळते.
मग कोणाला गावातल्या माणसांना जाऊन खवळू का
ह्यांना खवळ.
तुला? तुला तिला पण लय, तिला नाही येत बरं का एवढा पुळका तुझ्या ती बापाचा, पण तुला तर लय येतो पुळका बापाचा.
कधी येतो ग?
हा होय, कधी येतो?
कधी येतो?
ती तरी तेवढ्यातले तेवढ्यात काहीतरी आपली पॉइंट हाणती. तिचा माझ्यावानी फटकळ स्वभाव आहे भावा बहिणीनं अपूर्वाचा.
अपूर्वी आहे ना माझ्यासारखं असं, ही कसं आहे, ही हो का पुढच्याच ऐकून घेणार, म्हणजे माझ्यासारखं सहन करणार आहे. पुढं जर काय जीवनात काय घटना घडायच्या म्हणलं तरी आपल्या गप बसून ऐकायच्या, गप बसून सहन करायच्या, असं निघली.
काय काय कळलं सांगते.
पुढच्या माणसाला बोलणार नाही.
हा.
मग पप्पा वसकतात, त्याला काय करायचं?
मग हाय का, पप्पा वसकत्यात म्हणून ती बोलत नाही.
मग वसकले की इतकी काटा येतो, इतकी काटा येतोय वर.
तिच्या बापाला एक लय घाण खोड आहे भावा बहिणींनो, की असं माणूस असं सहजवारी जरी बोललं ना तरी असा वसा वसा अंगाव धावणं, ही लय बेकार खोड आहे, वसा वसा अंगाव धावायची. मग अशा माणसासंग काय बोलावं आणि कसं बोलावं? आता त्या दिवशी तुम्हाला सांगते, घेतलाय मोबाईल आणि कर्ज काढलंय बरं का, आता ह्याचं फायनान्सचं कर्ज काढलंय तिने. तर तुम्हाला सांगते, घेतलाय मोबाईल आणि कर्ज फिटायचं येडीव बघत होता, कर्ज कशाने फिटल. आता त्याची लेकच सांगेल बाया, मी तर नाही सांगायची.
मामानं मावशांनो, पप्पावर लय कर्ज आहे पैशा पाण्याचं. मग पप्पा बसतात सर्च करत त्याच्यावर उपाय, काय काय होईल, कर्ज कसं फिटल. तर एक व्हिडिओ आलता, गलासमध्ये तसलं पान टाकायचं लांबक, त्यात पैसे टाकायचे 2 रुपये आणि ठेवायचं. मी म्हणलं पप्पा ते ती केल्यावर होणार नाही, काम केल्यावरच कर्ज फिटल. पप्पा म्हणतात करून तर बघू. मी म्हणलं घरी बसून राहिल्यावर काय कसं फिटल कर्ज?
बघा, म्हणजे येडीव बघून कर्ज फिटायचंय, कसे कसं काय करायचं आता तुम्ही सांगा. मग मला हो का एक एक दिवस तरी मी आहे ना माग, मी तुम्हाला सांगते आता ह्याच वेळेस काढल्यात बरं का पैसे ते नवऱ्याने, नाही तर कधी पैसे नाही काढत. सगळं जेवढं आता घराच्या कामाला जेवढी तुम्हाला सांगते कर्ज पाणी केलं ती मीच केलं आणि फेडत बी आणले ती मीच. हप्त हप्त काढलं मी पैशाचं, पण ह्या माणसाला काय गम नाही, पस्तावा नाही, सगळं परस्पर होत होतं आणि त्यांनी मला एक हप्ता सकट फिडू लागला नाही. बघा मग अजून फिरती मीच.
मी पप्पाला सांगितलं होतं की पप्पा कामाला जा श्रीगोंद्याला, तर म्हणले की जातो जातो आणि जातच नाही.
हा.
तर बघा काम म्हणले.
आय करते की तुमचे काम, पप्पाला काय गरज आहे कामाची? तरी ह्या वेळेस मी काय केलं, महाग बी असंच तुम्हाला सांगते काढलं होतं ना ही TV fridge आपली हप्त्यावर होती बघा, हप्त्यावर काढली होती. त्यावेळेस सगळं हप्तं मीच भरलं बरं का त्याचं. त्याला काही त्रासच पडला नाही नवऱ्याला. मग आता काय वाटलं नवऱ्याला की आता महाग सगळं हप्तं भरत होते म्हणल्यावर आता बी मी पैसे काढलं तर ही भरल पैसे. पण मी आता मला महाग आत्ता मध्ये मागच्या वेळेस भांडणं झालती का, जाऊन 15 दिवस राहिला होता बघा आईबापाच्या तिकडं, आईबापाकडं होता, त्याच्या बहिणीकडे गेला. तर त्या टायमाला आहे ना मला लय बोलून गेला होता ना, त्याच्यामुळं मी पण म्हणलं आहे ना ह्या माणसाचं आहे ना आपण काहीच म्हणजे ह्या माणसाला आहे ना हीच नाही करायचं, ह्याच्या उचापत्या केलेल्या ना ह्याला ह्याच्यात ह्याचा भागच नाही घ्यायचा, बघू काय होतंय ते. मग मी पैसेच नाही तर भरलं भाऊ बहिणीनं, हप्ताच नाही भरला. जी होईल ती होईल. तर काय आता 4-5 वेळा तर माणसं आली बाया घरी पैसे न्यायला, ते बजाज फायनान्सचं पैसे काढलं ना. मग असं आहे उचांपत्या करणं नाही आपलं, करणी नाही अंगात, भरणी नाही अंगात, धरणी नाही अंगात. आणि माणूस बोलाय गेलं की वसावस धावणे अंगावर. वा र वा, कसं बोलायचं तुम्हीच सांगा. आणि पुरीला सांगायचा टाइम येतोय, मग काय म्हणायचं बापाला कामाला जा म्हणून. लेकी सांगते ते की कामाला जा पप्पा म्हणून. किती ऐकते तुमचं बाप?
काय नाही ऐकत.
हा
काय नाही ऐकत.
तुम्ही तर लय ताट घेऊन जाता भाकरीचं.
असं नारळावानी डोकं जरी आपटलं ना तरी पण ऐकणार काही नाही.
नाही तुम्ही तर लय जाता ताट वाढून घेऊन, आईच्या आधी तर बापाला ताट नेऊन देता. <laughs> होय,
मग माया नाही का ग येत मम्मी?
कशाने येते तुम्हाला माया?
येते.
तुमचं सगळं जिथली तिथं करतोय म्हणून माया येते का तुमचा बाप आहे म्हणून माया येते? काय कशामुळे येते ते सांगा तरी.
तोंड बघून गरीब तोंड.
<laughs> गरीब तोंड बघून माया येते. बघा बघा, गरीबड तोंड बघून माया येते. काय करू, कसं करू, हो का असं डोकं असं ही होतं माझं, गरम होतं या. आईची नाही येत होय माया?
येते की, पण तुझं गरीब तोंड दिसत नाही.
ऐका कसं दिसत
असं
म्हणून माया येत नाही ना. म्हणून बापाच्या आईच्या आधी बापाला ताट नेऊन देता ना.
येते मला. नाही.
हा म्हणजे माझं गरीबड तोंड दिसत नाही, पोरगी म्हणती कसं काय करायचं?
नाही ग मम्मी, मी नाही का ग देत तुला, चहा करून देते.
हा बरं जाऊन द्या भावा बहिणीनं, लेकरांचं कसं असतं माहितीये का, आई बी आणि बाप बी दोन्ही सारखीच असते. मस्त आईनं किती हे केलं तरी आईची माया येते आणि बापाने काय केलं तरी बापाची माया येते. लेकरांचं कसं असतं, आई बी आणि बाप बी दोन्ही सारखीच असतात. त्याच्यामुळे लेकरांना दोष देऊन त्यात उपयोग नाही. पण जी मेन माणूस करतं धरतं असतं त्याला समजाय पाहिजे, बाबा आपल्या लेकरांसाठी आपण काय करतोय आणि काय नाही, ही त्याला जाणीव पाहिजे. पुढं तर काय आपली बोलण्याची ही नाही.